चित्रपट जो प्रदर्शित होतोय त्याचं नाव टीजरच्या माध्यमातून आता आपल्याला समोर आलेलं पाहायला मिळते. त्या नावाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाच्या समोर त्यांनी पुण्यश्लोक ऐवजी धर्मरक्षक असं उल्लेख केलेला पाहायला मिळतोय. मुळामध्ये आमचा ह्याच गोष्टीला आक्षेप आहे की धर्मरक्षक हा शब्द देण्याच्या ऐवजी त्यांना जगात सगळ्यात एकमेव असणारे ह्या पुण्यश्लोक किताब त्यांना दिलेला आहे. त्यामुळे धर्मरक्षक लावून अहिल्यादेवी होळकरांना धर्माच्या किंवा जातीच्या कुठेतरी बंधनात अडकवण्याचं काम केलं जात आहे. कारण त्यांचं कर्तृत्व हे मोठं आहे. त्यांनी मानवजातीसाठीच नाही तर पशु पक्ष्यांसाठी असू दे, कृषीविषयक अतिशय लोककल्याणकारी असा निर्णय त्यांनी त्या काळामध्ये घेतलेले आहेत. त्यामुळं मंदिराचे जीर्णोद्धार असतील, मशिदीचे जीर्णोद्धार असतील, चर्चचे जीर्णोद्धार असतील, गुरुद्वाराचे जीर्णोद्धार असतील, अशा सर्व धर्मांच्या स्थळांचे जर जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केल्याचा उल्लेख आपल्याला मिळत असेल तर अहिल्यादेवी होळकरांना धर्मरक्षक बनवून काही प्रस्थापित मंडळींच्या जाणीवपूर्वक खोडसाळपणाने त्यांना काहीतरी आता ती देवीची आरती पण केलेली आम्हाला पाहायला मिळते. आता अहिल्यादेवींची जर आरती येत असेल आणि त्यांना देवी केलं जात असेल तर अतिशय चुकीचं आहे. आरती करून पुन्हा आमचा इतिहास विसरला जाईल.
म्हणजे दैवत्व देण्याचा प्रयत्न.
हा दैवत्व देण्याचा प्रयत्न केला जातोय. पुन्हा मंदिर बांधली जातील, देव केले जातील आणि आमची लोक इतकी भावनिक आहेत, इतकी म्हणजे श्रद्धाळू आहेत, उद्या ते आरतीच करत बसतील त्याची. त्यामुळे हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी राज्यकारभार केलाय, त्या राज्यकर्त्या होत्या आणि तो इतिहास हा आमच्या समोर आहे आणि तो घेऊन आम्ही निघालोय.
जर सेन्सर बोर्डाने ही मागणी मान्य नाही केली आणि चित्रपट त्याच नावाने जर प्रदर्शित केला तर काय करणार?
आम्ही याच्या विरोधात एक जनतेच्या माध्यमातून आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न करू आणि हे आंदोलन पक्षापेक्षा एक विचारधारेची लोक सोबत घेऊन पक्ष पातळीच्या पलीकडे जाऊन हे करणं का गरजेचं आहे? कारण विचारावरती लढावं लागेल आणि जर ह्याच्या विरोधात कोणच बोलणार नसेल, सगळेजण शांत राहिलो तर चुकीचा इतिहास पुन्हा लोकांच्या डोक्यामध्ये बिंबवला जाईल आणि चुकीचा इतिहास दाखवला तर भविष्यातल्या पिढ्या आम्हाला माफ करणार नाही.
तुम्ही जे चित्रपटाचे निर्माते किंवा लेखक, दिग्दर्शक जे आहेत त्यांना नाव काय सुचवणार?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हेच नाव दिलं पाहिजे, कारण त्यांनी धर्मरक्षक पेक्षा पुण्यश्लोक हा त्यांना एवढा मोठा किताब आहे, त्यामुळे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हेच नाव त्यासाठी योग्य आहे. आणि त्यामध्ये आणखी त्यांनी काय दाखवलंय, त्यात जर धर्माबद्दल दाखवलं असेल, फक्त धर्मरक्षक किंवा धर्मावरच दाखवलं असेल तर तेही आक्षेपार्ह आहे, तेही त्यामध्ये आम्हाला नको आहे.
बूम देऊ? हा, कॉलरला लावा.
नाही नाही, काढलं काढलं काढलं.
नाही ना, लावा ना, आवाज येईल चांगला.
चला.
घ्या थोडस, हा केलं तर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, आणि धर्मरक्षक असा उल्लेख न येता पुण्यश्लोक हाच उल्लेख यावा ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
येणारा चित्रपट.
येणार जो चित्रपट येतोय त्या चित्रपटामध्ये धर्मरक्षक असा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा उल्लेख करून त्यांना धर्माच्या चौकटीत न अडकवता त्यांना पुण्यश्लोक जो किताब आहे त्या नावावरती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असा उल्लेख यावा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.